जळगाव शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नमो मॅरेथॉनचे आयोजन यावेळी जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौक येथून करण्यात आले होते. खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत यावेळी करण्यात आले होते. या प्रसंगी या मॅरेथॉनचा शुभारंभ खासदार स्मिता वाघ व आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी जळगावकर नागरिकांनी आपला सहभाग या मॅरेथॉन प्रसंगी नोंदवला असून काव्यरत्नावली चौक जळगाव शहरातील सागर पार्क, आकाशवाणी चौक मार्गे विविध मार्गांवरून ही मॅरेथॉन मार्गस्थ झाले असून विजेत्या स्पर्धकांना यावेळी गौरवण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात खासदार स्मिता वाघ व आमदार सुरेश भोळे यांनी अधिक माहिती दिली.
ताई, या ठिकाणी जे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे नमो रन, काय
नमो रन युवाच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी नशामुक्त भारत हा ट्रेंड घेऊन आज आमची सगळी मुलं देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये आज युवा रस्त्यावर उतरून आज या ठिकाणी मॅरेथॉन या ठिकाणी घेणार आहोत. आपला भारत देश आणि आपल्या भारतातले युवक हे मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्त राहावे आणि नशामुक्त राहावे हा संदेश ह्या आजच्या ह्या मॅरेथॉनमधनं आम्ही देत आहोत. आणि मला असं वाटतं की उद्याचं जे काही भविष्य आहे भारताचं, हा युवक हा अतिशय मानसिक आणि स्ट्रॉंग असला पाहिजे, शारीरिक स्ट्रॉंग असला पाहिजे, हे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचं व्हिजन आहे. आणि मला असं वाटतं की उद्याचा भारत त्यांच्यामध्ये दडलेला असल्यामुळे ह्या मुलांना पुढे नेण्यासाठी आपण बघितलं असेल की क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून वेगवेगळे निर्णय त्या माध्यमातून घेतले गेले, त्याच माध्यमातून क्रीडा माध्यमातून एक बिल सुद्धा आपण आणलेलं आहे. या सगळ्या दृष्टिकोनातनं की आपले युवा पुढे ॲथलेटिक्स पासून तर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या खेळांमध्ये ऑलिम्पिकमध्ये चांगल्या पद्धतीने कसे उतरवता येतील यासाठी ही सुरुवात आहे. आणि ह्याच्यातनंच मला असं वाटतं की उद्याचा भारत हा अतिशय स्ट्रॉंग असा भारत देशापुढे उभा राहावा याच्यासाठी आज ही स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. सगळ्या युवकांना आणि युवतींना मी माझ्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करत आहे.
मामा, काय सांगाल, मॅरेथॉन आयोजन करण्यात आलेलं आहे?
मॅरेथॉन आपल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता या संकल्पनेतून मला वाटतं आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या वाढदिवसापासून तर आपले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी जयंतीपर्यंत युवकांसाठी जनकल्याणासाठी ज्या योजना आहेत त्याचा मला तो उपक्रम चालू आहे. पंधरवाडा सेवा पंधरवाडा, त्याच्यातून युवकांना प्रेरणा द्यावी, युवकांना की युवकांचं रक्त राष्ट्रासाठी काय उपयोगी येईल, नशामुक्त युवक व्हावा, हा एक संदेश घेऊन मला वाटतं आज युवा मोर्चाच्या माध्यमातून रन आज इथे उपक्रम राबवलेला आहे. युवकांना आवाहन करतो की सर्वांनी नशामुक्त व्हावं आणि आपल्या देशासाठी आपलं रक्त सळसळतं कायम ठेवावं, अशा सर्व युवकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.